प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी news. N C E R T पुणेतर्फे घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय शिक्षकांसाठी दर्जेदार व्हिडिओ निर्मिती स्पर्धेमध्ये उपक्रमशील शिक्षिका सविता संगप्पा रेशमी उर्फ जेऊर यांनी झालेल्या स्पर्धेमध्ये तीनही गटामध्ये पहिला क्रमांक मिळवल्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते S R V M High School and Junior College येथे झालेल्या पुरस्कार सोहळ्यात सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी गटशिक्षण अधिकारी, पंचायत समितीचे अधिकारी व न्यू इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक एस आय हिरगोंड हे उपस्थित होते. तसेच the friends association संस्था जत व प्रशालेच्या वतीनेही सत्कार करण्यात आला. या अगोदरही सविता रेशमी यांनी अनेक वेळा पारितोषिकं मिळवली आहेत. त्यांच्यावर तालुक्यातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.